आठ ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांची सांगलीत रॅली. या रॅलीसाठी मराठा समाजाकडून आढावा बैठक. मराठा आरक्षण आणि शांतता रॅली याचा दुसरा टप्पा मनोज जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू होणार आहे. त्या दुसऱ्या टप्प्याची तयारी करण्यासाठी आज SANGLI जिल्हा मराठा क्रांती मोर्चा नियोजनाची बैठक घेण्यात आली. जास्तीत जास्त तरुण तरुणी आणि मराठा बांधव यामध्ये सामील होण्याची तयारी करण्यात आली. या रॅलीसाठी संपूर्ण तालुक्यात बैठका घेऊन तालुक्यात घेणार आहेत आणि या रॅलीत मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरुवात होणार आहे. सांगलीच्या राम मंदिर चौकात सभेत रूपांतर होणार आहे. तसेच SANGLI जिल्ह्यातील मराठा लोकांनी युतीने सर्वांनी या रॅलीत सहभागी व्हावं असं आवाहन मराठा समाजाचे समन्वयक संजय पाटील यांनी केलं आहे.
मराठा आरक्षण जनजागरण व शांतता रॅली दुसरा टप्पा मान्य जरुंग ज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू होणार आहे. तर त्या दुसऱ्या टप्प्याची तयारी करण्यासाठी आज SANGLI जिल्हा मराठा क्रांती मोर्चाने नियोजनाची बैठक स सुरू के केली होती. त्या त्यामध्ये असं ठरलेलं आहे की आठ तारखेला मान्य ज मनोजदादा जरांगे पाटील हे सांगलीत येत असून त्यांच्या रॅलीसाठी संपूर्ण तालुक्यात बैठका घेऊन तालुक्यातून लोक कसे जास्त येतील ते त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि रॅलीची सुरुवात ही मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून सुरुवात होणार असून तिथूनच रॅलीला सुरुवात होऊन राम मंदिर चौकात सभेत रूपांतर होईल. तर या रॅलीसाठी संपूर्ण SANGLI जिल्ह्यातील मराठा युवकांनी, युवतींनी, सर्वांनी या रॅलीत सहभागी होऊन आपल्या समाजासाठी योगदान द्यायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.